चांदूर रेल्वे नगर परिषद निवडणुकीत वातावरण तापलं आहे. आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वात भाजप नगराध्यक्ष उमेदवार स्वाती शैलेंद्र मेटे यांनी प्रचारात जबरदस्त आघाडी घेतली आहे. डोर टू डोअर मोहीम आणि शांत संयमी स्वभावामुळे मतदारांचा ओढा मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे वळताना दिसतो आहे.
चांदुर रेल्वे नगर परिषद निवडणुकीत तुफान चुरस पाहायला मिळत आहे. मतदानाची तारीख जवळ येताच निवडणुकीचे राजकीय तापमान चांगलेच वाढले. भाजपा, काँग्रेस, निलेश विश्वकर्मा यांचे चांदूर रेल्वे विकास पॅनल तसेच आम आदमी पार्टी सर्वच आपापल्या उमेदवारांसह रिंगणात उतरल्यानं स्पर्धा रंगली आहे. मात्र काँग्रेसमधील अंतर्गत नाराजीमुळे काँग्रेस रेसमधून बाहेर असल्याची चर्चा चांगलीच वेग घेत आहे आणि याचाच फायदा भाजपाच्या नगराध्यक्ष उमेदवार स्वाती शैलेंद्र मेटे यांना मिळताना दिसतो आहे. डोर टू डोर मोहिमेद्वारे त्यांनी जनतेची मने जिंकण्यास चांगलीच सुरुवात केली आहे. शांत संयमी स्वभाव, पूर्वी नगरसेवक म्हणून कामाचा ठसा आणि राजकारणापेक्षा समाजकारणाला दिलेले प्राधान्य यामुळे स्वाती मेटे या मतदारांच्या प्रथम पसंती बनल्या आहेत. आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा प्रचार अधिक जोमात असून कार्यकर्ते, महिला आणि तरुणांचा जबरदस्त उत्साह दिसून आला आहे.
सर्वप्रथम मी या मागच्या वेळेस नगरसेविका होती, तोच माझा प्रभाग आहे. त्यामुळे मी या प्रभागातले प्रश्न खूप व्यवस्थितरित्या समजू शकते. या प्रभागात या लोकांचे 13-13, 15-15 वर्ष झाले घरं झाले आहे, पण अजूनही रोड नाल्याची व्यवस्था नाही आहे. कारण कसं आहे, नगरपालिका जर समजा एकाच्याच हाती असली, समजा भारतीय जनता पार्टी भाजपच्या हाती जर पूर्ण नगरपालिका आली तर केंद्रात मोदीचं सरकार आहे, राज्यात देवेंद्र फडणवीसचं आहे आणि आपल्या धामणगाव रेल्वे मतदारसंघात प्रतापदादांचं मार्गदर्शन राहील आणि प्रतापदादाच्या सहाय्याने या सगळ्या प्रभागाचा आणि चांदूर रेल्वेचा पूर्ण विकास होईल आणि आम्ही चांदूर रेल्वेचा नक्कीच इतका चांगल्या प्रकारे विकास करू आणि चांदूर रेल्वेचा चेहरा मोहरा आम्ही बदलून टाकू. आम्हाला फक्त माझे जनतेला एकच आवाहन आहे की आमचे विषय नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांना आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावी आणि आम्हाला परत सेवेचीच चांगली संधी द्यावी. कारण प्रतापदादा 4 वर्ष परत आमदार सध्या असल्यामुळे या संधीचे सोने नागरिकांनी करून घ्यावे. जनतेच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचे आम्ही प्रयत्न नक्कीच करू. महिलांसाठी पण रोजगारासाठी काही करू, सगळ्या दृष्टीने आम्ही विचार करू. फक्त जनतेने आम्हाला मतदान करावे, कारण भाजपलाच मतदान केले तरच जनतेचा फायदा आहे.
गावभर दुमदुमलेल्या घोषणा, स्वाती मेटे विजय हवा. भाजप उमेदवार स्वाती मेटे यांनी संवादात सांगितले की पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता यांसारख्या मूलभूत समस्यांचे निराकरण हेच त्यांचे पहिले प्राधान्य असेल. पारदर्शक, जबाबदार आणि विकासाभिमुख प्रशासनाचा शब्द त्यांनी मतदारांना दिला. आमदार प्रताप अडसड यांच्या मार्गदर्शनाखाली चांदूर रेल्वेच्या विकासाला आणखी गती मिळेल असा ठाम विश्वास आता मतदारांमध्ये निर्माण झालाय आणि त्याचमुळे नगराध्यक्ष पदासह भाजपाचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी विजय होतील असा आत्मविश्वास स्वाती मेटे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
आपण उमेदवार म्हणून आहात, आपला काय आराखडा आहे की आपण जनतेची, आपण निवडून आलात तर जनतेसाठी आपण काय करणार आहात, असं काय आखलेलं आहे आपण?
हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 8, बरेच वर्षापासून पात्रीकर कॉलनी, महालक्ष्मीनगर, महारुद्रनगर आणि इतरही भाग हा दुर्लक्षित झालेला आहे आणि भौगोलिक दृष्टिकोनातून सर्वात जास्त पाण्याचा फ्लो उतारता भाग असल्यामुळे हा एरिया आमचा आहे आणि इथे पाण्याचा सर्वात जास्त त्रास असतो. म्हणजे पावसाळ्यातलं जे पाणी आहे या लोकांच्या घरात जाते. या सर्व गोष्टीचा आम्ही नियोजनबद्ध असा कार्यक्रम करून प्रत्येक घर तिथे रोड, नाली, चांगले दर्जेदार रोड, नाना नानी पार्कसारखे प्रोजेक्ट आणि जेवढे ओपन स्पेस असेल ते कव्हर करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तिथे खुला कचरा आणि गांजर गवत सारखे असे हे वाढणार नाही, म्हणजे जेणेकरून ते ग्राउंड स्पेस कव्हर केल्या जाईल.
आणि आपण नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की एकदा आम्हाला सरळ हाती सत्ता द्या, जेणेकरून प्रत्येक गोष्ट करताना आम्हाला सरळरित्या आणि सहजरित्या करता येईल. म्हणजे आमचे जे VC नगरसेवक आहे आणि माननीय स्वातीताई शैलेंद्र मेटे या ज्या नगराध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीतर्फे, तर भारतीय जनता पार्टीला तुम्ही भरघोसच्या मताने निवडून द्या. केंद्रात, राज्यात आणि आमच्या चांदूर धामणगाव विधानसभेत हे पूर्ण भाजपची सत्ता आहे, त्यामुळे आमदारही भाजपचे असल्यामुळे आम्हाला एकदा नगर परिषदमध्ये भाजपचंच जर पूर्ण उमेदवार निवडून दिले तर आम्ही सरळरित्या सर्वांचा विकास करू शकतो आणि चांगल्या प्रगती मार्गावर चांदूर शहर नेऊ शकतो.
भारतीय जनता पार्टीचाच कौल आहे, कारण तुम्ही सगळीकडे पाहत आहे आणि सगळीकडे भारतीय जनता पार्टी हाच पक्ष येत आहे आणि सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपण समजले जातो. कारण आता आपल्या इकडे आपलं सरकार आहे आणि आपलेच प्रतापदादा आहे आणि प्रतापदादा नगर परिषद नसताना सुद्धा चांदूर रेल्वेमध्ये इतका मोठा विकास केला की रोड, पाणी आणि आतापर्यंत सगळं गढूळ पाणी प्यायला लागत होतं जनतेला. दादांनी इतका मोठा निर्णय घेतला का सगळ्यांना आता फिल्टरचं पाणी प्यावं लागणार आहे आणि प्रत्येक गल्लीत रोड राहील, सगळा विकास जो जेवढ्या काही सरकारच्या मान्य योजना राहील, आम्ही प्रत्येक गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचू असा आमचा निर्णय आहे. आणि सगळ्या जनतेनी आणि विकासाचा विचार करून तुम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना निवडून द्या. वीसही उमेदवार आणि अध्यक्ष याच्यासाठी मी सगळं जनतेना आवाहन करते का विकासाचा योग पाहूनच तुम्ही मतदान करा आणि भारतीय जनता पार्टीला निवडून द्या.